की शरद पवार साहेबांच्या मागं राहण्याचा प्रयत्न सगळी लोक आज करतायत. कार्यकर्ते पुन्हा संघटित करून त्यांना कामाला लावणं हा एक उद्देश आहे आणि त्याला इतका उत्तम प्रतिसाद मिळतोय की आम्ही बैठका प्रत्येक वक्तव्याबद्दल मत देणं योग्य नाही. काही वक्तव्य मताच्या पलीकडे असतात. जो आहे तो मतदार आजही शरद पवार साहेबांच्या मागे आहे. काही मुठभर लोक गेली म्हणजे माणसं जातात, हा गैरसमज मनातनं काढून टाका.
जे गेलेत ते परत येतील असं लोकांना अजून पण वाटतंय.
लोक आता लोकांना असं वाटत नाही. आता एवढी लोक जी होती की शरद पवार साहेबांच्या मागं राहण्याचा प्रयत्न सगळी लोक आज करतायत.
एवढं झाल्यानंतर सुद्धा तुम्ही निष्ठावानाला संधी देणार की आयात उमेदवार अचानकपणे आला तर त्याचा विचार केला जाणार?
निष्ठावंतांनाच संधी देणार आम्ही. तुम्हाला कोण येणार आहे अशी माहिती तुम्हाला दोघांना माहिती, तुम्हाला दोघांना माहिती दिसायला दिसतं.
नाही, सध्या माढा लोकसभा
तशी काही माहिती असेल तर सांगा मला.
म्हणजे पण तुमचा विचार होतोय का तसा?
नाही नाही, तुम्हीच सांगताय मला काय
तसं नाही, तुम्ही म्हणता ना. सध्या माढा लोकसभा खूप चर्चेत आहे. भाजपचं तर आपण पाहतो, म्हणजे महायुतीचे जे पक्ष आहेत त्यांच्या एकमेकावर खूप मोठ्या प्रमाणात कुरघोडी आहे. मोहिते पाटील घराणं तिकीट मागतंय, तिकडे रणजित सिंह निंबाळकर आहेत, तिकडे संजय बाबा रामराजेंनी सांगितलं की संजय बाबांना दिलं तिकीट, तर संजय बाबा लोकसभेचे उमेदवार झाले तर
मला वाटतं की आता सिटिंग सदस्य रणजित राजे निंबाळकर आहेत. आता सदस्य 5 वर्षाचीच त्यांची टर्म झाली आहे. नैसर्गिक न्यायाने भारतीय जनता पक्ष त्यांनाच देईल ना. आता ते सिटिंग सदस्य आहेत, त्यापेक्षा वेगळं अजून कोण मागत आहे ते मला माहीत नाही. मी काय भाजपचा सदस्य नाही.
संजय बाबांना तिकीट द्या म्हणून रामराजे म्हणतात, त्यांना दिलं तिकीट तरच माढाचा भलं होईल. धैर्यशील मोहिते पाटील म्हणतात की हे आमची आहे, आम्हाला संधी पाहिजे.
हा, अशी प्रत्येक पक्षात अशी मागणी अनेकांची येते, पण फॅक्ट काय, वस्तुस्थिती नाकारता येत नाही की ते एक टर्म आमदार खासदार आहेत, त्यामुळं त्यांनाच पुढं कंटिन्यू करणं नैसर्गिक आहे. आता बाकीच्यांच्या कितीही मागण्या असल्या तरी त्यांना त्यांचा प्रचार करावा लागेल. रामराजे यांचा रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार करताना नाईलाजाने दिसतील काही दिवसांनी.
आता संपूर्ण माढा लोकसभामध्ये जवळपास सर्व आमदार सहाच्या सहा महायुतीकडे आहेत. अशाही परिस्थितीत माणमधून अभयसिंह जगताप माढ्यासाठी इच्छुक आहेत, तर त्यांनी त्या पद्धतीने तयारी सुद्धा केलेली आहे. असं कुणी एवढे विपरीत परिस्थिती असताना अजून लोकसभेसाठी आपल्याला कोणी इच्छुक आहे?
विपरीत परिस्थिती नाही आहे, परिस्थिती फार चांगली आहे. उलट मतदार जो आहे तो मतदार आजही शरद पवार साहेबांच्या मागे आहे. काही मुठभर लोक गेली म्हणजे माणसं जातात, हा गैरसमज मनातनं काढून टाका.
अतिशय चांगली परिस्थिती आहे. आम्ही जो उमेदवार या मतदारसंघातनं उभा करू, पवारसाहेबांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, आम्ही जो मतदार उमेदवार उभा करू तो इथून निवडून येईल अशी आमची खात्री आहे.
तुमच्या डोळ्यासमोर उमेदवार आहे का?
3-4 जण आहेत, पण अभय जगताप या सातारा जिल्ह्यातनं प्रॉमिनंटली मागणी करणारे अभय जगताप आहेत. सोलापूर जिल्ह्यातनं 1-2 जण आहेत.
त्यांची नावं?
असं जाहीर करणं योग्य नाही, कारण तिकीट एकालाच मिळणार आहे. ते इतर उरलेल्या दोघांच्यावर अन्याय, परत ते लागले कामाला तर मला परत उठाबशा काढाव्या लागतील.
तरुणाला संधी माढा जोश आहे तरुण.
जो निवडून येणारा आहे, निवडून येण्याची शक्यता आहे, अशा तरुणाला आम्ही पुढं करू.